नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. माजिवडा गाव येथे सध्या आपण आहोत आणि महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून प्राण्यांसाठी गॅस दाहिनी जी आहे ती ठाण्यात प्रथमच बनविण्यात आलेली आहे आणि या गॅस दाहिनीचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून होत आहे. खरं तर प्राणीमित्रांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. मागील अनेक दिवसांपासून प्राणीमित्रांची मागणी होती की शहरामध्ये प्राण्यांसाठी गॅस दाहिनी असावी.
मागे तुम्ही लांब आहे, मागे या ना सर.
एक मिनिट,
हो सर.
नमस्कार, मी अतुल MH04 मीडियामध्ये आपलं सर्वांचे स्वागत करतो. ठाण्यातील माजिवडा गाव परिसरात आपण सर्व लाईव्ह दृश्य या ठिकाणी पाहाल तर आपण पाहिलं तर पाळीव प्राणी
चला प्रेक्षक घेत राहा, व्हिडिओ घेत राहा, थांबू नको.
लोकार्पण सोहळा या
प्राणी मित्रांसाठी अत्यंत महत्वपूर्ण ही बातमी म्हणावं लागेल आणि आपण पाहू शकतो प्राण्यांसाठी गॅस दाहिनी माजिवडा गाव येथे
सरनाईक यांच्या संकल्पनेतून पाळीव प्राणी गॅस
सुरू होते आणि त्याचं लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते होते. आणि आपण बघू शकतो अनेक प्राणी मित्र या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आभार मानण्यात येतात. चला चला,
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेला पाळीव प्राणी गॅस दाहिनीचा लोकार्पण सोहळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
चला पुढे चला,
आपण सर्व दृश्य MH04 मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिलं तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेला पाळीव प्राणी गॅस दाहिनीचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला. तर हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो आता ठाणेकरांना मिळणार आहे. एखादा प्राण्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर त्याला शेवटचा निरोप देण्यासाठी अनेक अडचणींचा सामना प्राणी मित्रांना करावा लागायचा.
मागे वा, मागे वा. चल, चल, चल.
साहेब साहेब साहेब, 2 मिनिटं थांबा. पाठी येणार आहे. पाठी राहतो.
अरे बघ ना पुढे कोण आहे तो.
ए कुणाल, हात काढ थोडा, हात पाठी घे.
अरे मागे सरकार सगळे थोडं सरळ मागे, सरळ सरळ मागे.
थोडा पाठी घे ना. ए आण पाठी.
समोर समोर समोर.
साहेब साहेब साहेब, 2 मिनिटं थांबा. पाठी येणार आहे. पाठी राहतो.
अरे बघ ना पुढे कोण आहे तो.
ए कुणाल, हात काढ थोडा, हात पाठी घे.
अरे मागे सरकार सगळे थोडं सरळ मागे, सरळ सरळ मागे.
थोडा पाठी घे ना. ए आण पाठी.
समोर समोर समोर.
मागे ये, मागे मागे ये, मागे आता ये, मागे मागे सर, ये मागे, ये मागे, मागे ये.
वर घे हात, हे हात मागे घे रे काका. यार काका, तुम्हाला दाबलं यार काका. जरा घे, जरा घे मागे घे.
काका, किशोरला टाका, चल पटकन. किशोरला दे, चल पटकन, किशोरला दे.
बाहेर बाहेर बाहेर.
हो, तुम्ही बघायचं तरी काय.
रुद्र रुद्र, आई आई
नाही ना, हे इथेच.
आई बाजूला आई. रुद्रा रुद्रा.
शॉर्ट मध्ये संपव मग.
दादा बाहेर, दादा बाहेर सोड, दादा दादा.
अरे शांतता राखा सगळे, बोलू द्या.
तू असा पुढे नको नेऊ, मागे घे थोडासा. इकडे नाही, मेरा वो इथे चालू क्या क्या
सर, काय सांगाल? सर, काय सांगाल, आज या गॅस करण्यात आलेलं आहे?
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री असताना मी त्यांच्याकडे एक मागणी केली होती की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे मीरा भाईंदर आणि ठाणे येथे खूप डॉग्स लवर आहे, पाळीव प्राणी ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत ते खूप लोक मोठ्या प्रमाणात आहे.
हा.
म्हणजे ठाणे महापालिकेमध्ये तर 15,000हून अधिक हे पाळीव प्राणी पाळणारे लोक आहेत आणि प्रामुख्यानं हे कुत्रे किंवा मांजरी किंवा काही पांढरे उंदीर असतात, ससे असतात, हे काही पाळीव प्राणी असतात. त्यांच्या मृत्यूनंतर, कारण घरातच एक घटक म्हणून ते लोक त्यांना पाळत असतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर कुठेही त्या दहन किंवा अंत्यविधीचं जागा नसल्या कारणानं काही वेळास कोणाच्या तरी ताब्यामध्ये ते देऊन टाकतात, कुठेतरी लांब माळरानामध्ये जाऊन खड्डा खोदून त्या ठिकाणी पुरत असतात किंवा काही काही लोक ज्यांच्या ताब्यामध्ये देतात ते खाडी किनारी वगैरे असेच टाकून मोकळे होतात. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांनाही त्याचा त्रास व्हायचा आणि जे प्राणीमित्र आहेत त्यांना तर अगदी त्या घरातल्या कुटुंबातील घटकाप्रमाणे ते त्याचा वापर करत असल्याकारणानं मनस्ताप व्हायचा. आणि अशामुळे ह्या सोनाली सेहगल आहेत त्या पाळीव प्राणी जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे हे काही डॉग्स लवर आहेत, म्हणजे त्यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू होते. त्यांनी एकदा मला सांगितलं की अशी जागा कुठेतरी असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मी शिंदे साहेबांकडनं निधी घेतला आणि प्रत्येक स्मशानभूमीच्या शेजारी काही मोकळी जागा जी आहे त्या ठिकाणी फक्त पाळीव प्राण्यांसाठी अंत्यविधी केंद्र बनवायचं ठरवलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरत आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये आज हे 545 स्क्वेअर मीटरच्या जागेवर अंदाजे 50 लाख रुपये खर्च करून पर्यावरणपूरक ही विद्युत दाहिनीची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातीलच नव्हे तर आसपासच्या परिसरातील नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे. पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीचं केंद्र तर आम्ही केलंय, पण भविष्यामध्ये डॉग्स लवर फार मोठ्या प्रमाणात असं आहे, तसेच भटक्या कुत्र्यांची संख्या ही ठाणे महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आहे. तर मी आयुक्तांना सूचना केलेली आहे की एक डॉग शेल्टर आपल्याला घोडबंदर रोडला लांब ज्या ठिकाणी मानवी वस्ती नसेल त्या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचं आणि त्याची ती जागेची पाहणी करतायत. आणि त्याचबरोबर मुंबईला एक पेट गार्डन सुद्धा आहे, तर त्या मुंबईच्या पेट गार्डनच्या धर्तीवर फक्त पाळीव प्राण्यांसाठी एक पेट गार्डन ह्या महापालिका हद्दीमध्ये करण्याचा आमचा मानस आणि लवकरच त्याची घोषणा आम्ही करू आणि त्यासाठी निधीची उपलब्धता झालेली आहे. फक्त जागेची पाहणी अंतिम टप्प्यात असून ती लवकरच म्हणजे महिन्याभरामध्ये सुद्धा आम्ही त्याचं भूमिपूजन करू. त्यामुळे जे पाळीव प्राण्यांवर प्रेम करणारी ठाणे महापालिका क्षेत्रातील लोक आहेत त्याचा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि डॉग शेल्टर निर्माण झालं की सोनाली सहगल सारख्या ह्या काही संस्था आहेत त्यांनी सांगितलं की आम्हाला ट्रस्टी बनवा, म्हणजे आम्ही त्यांचं संरक्षण करू, त्यांना जे जे हवं आहे खायला प्यायला किंवा त्यांना काही आजार झाले तर त्याच्यावर इलाज जो करायचा असतो त्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेऊ. त्यामुळे डॉग च्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे, ते सुद्धा लवकरात लवकर आम्ही चालू करू, जेणेकरून भटक्या कुत्र्यांची संख्या ही रस्त्यावरून डॉग शेल्टरमध्ये जाईल आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा होईल.
ठाणे शहर हे
सर, एक प्रश्न विचारावा वाटतो की आता या ठिकाणी तुमच्या मतदारसंघात तर इथे आहे, मीरा भाईंदरच्या ठिकाणी देखील तुमचा प्रयत्न आहे, पण संपूर्ण देशामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रात, मुंबईत अनेक लोकांच्या घरामध्ये अशा प्रकारे पाळीव प्राणी असतात. मग असं एक धोरण असायला हवं का? तुम्ही मंत्री देखील आहात राज्यातले, तर असा हा विषय
नाही, ही वस्तुस्थिती आहे. आजपर्यंत फक्त सर्वसामान्य म्हणजे जी मानव जातीसाठी स्मशानभूमीची व्यवस्था पूर्ण देशामध्ये किंवा राज्यामध्ये केली जायची, परंतु पाळीव प्राण्यांच्या बाबतीत मात्र शासनाचं तसं दुर्लक्षच होतं. मी असं म्हणणार नाही, आता सत्ताधारी पक्षाचा मंत्री जरी असेल तरी ह्या पूर्वीच्या सरकारमध्ये तसं काही विचार झाला नाही किंवा तसं काही धोरण ठरवलं नाहीये. परंतु ठीक आहे, देर आई दुरुस्त आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब कार्यरत असताना त्यांनी माझी सूचना मान्य केली आणि तशा प्रकारचं धोरण ठरवलं आणि ठाणे आणि मीरा भाईंदर शहरामध्ये ह्यासाठी आपल्याला निधी उपलब्ध करून दिला, त्यामुळे निधीची व्यवस्था झालेली आहे. प्राणीमित्र संघटनांची सुद्धा ह्या अशा योजनांच्या माध्यमातून फायदा होणार आहे.
तर ठाणे शहर हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं, मात्र गेल्या काही दिवसापासून भटक्या कुत्र्यांचं शहर अशी ओळख झालेली आहे. 12,000हून जास्त लोकांना चावा कुत्र्यांनी घेतलाय. अजून निर्बीजीकरण, लसीकरण होताना दिसत नाही. तुमचा या संदर्भात?
ही वस्तुस्थिती आहे आणि नाही म्हणता येणार नाही, कारण भटके कुत्रे आणि श्वानांच्या दंशानं अनेक लहान मुलांवर जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्याचबरोबर जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना सुद्धा फार मोठ्या प्रमाणात त्यांच्या श्वानांपासून त्यांच्या मागे लागल्यामुळे त्यांना नुकसान झालेलं आहे. आणि तीच घटना लक्षात घेता आम्ही महापालिका आयुक्तांना नसबंदी ताबडतोब करण्याच्या सूचना तर केलेल्या आहेत, तरीसुद्धा काही ठिकाणी काही औषधांमध्ये असलेल्या दोषामुळे म्हणा किंवा इतर काही गोष्टींमुळे भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस ठाणे महापालिका हद्दीमध्ये वाढते आहे आणि त्यामुळे त्यावर उपाय म्हणून आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जर डॉग शेल्टर केलं तर त्यासाठी हे सगळी जी भटकी कुत्री आहेत ती डॉग शेल्टरमध्ये जर आपण नेलं तर प्राणीमित्र संघटना ह्या ज्या सोनाली सहगल सारख्या आपल्या भगिनी आहेत त्यांच्यासारख्या संस्था पुढे आल्या तर ते डॉग शेल्टरला फायदा होईल. ह्या परिसरामध्ये आमचे सगळे लोकप्रतिनिधी, शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्यासाठी पाठपुरावा केला, त्याबद्दल मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, त्यांचंही कौतुक करतो, संजय भोईरांचंही कौतुक करतो की त्यांनी पाठपुरावा केला आणि ह्या डॉग शेल्टरसाठी जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य त्यांनी केलं. आणि त्याचबरोबर सगळे काही लोकप्रतिनिधी आमच्या ह्या भागातले त्या सगळ्यांनी, आमचे पाटील सुद्धा ह्या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा खूप योगदान दिलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या डॉग शेल्टरचा फायदा किंवा ह्या पाळीव प्राणी गॅस दाहिनीचा फायदा आजपासूनच होणार आहे. मला आत्ताच काहीतरी लोकांनी फोन करून सांगितले की साहेब हे पेपरमध्ये बातम्या आल्यात आणि त्या व्हिडिओ शेअर केला, त्यामुळे काही लोक तर आतापासून काहीतरी पाळीव प्राणी त्यांचे होते ते पण घेऊन आलेले आहेत मृतावस्थेत असलेले, त्यामुळे त्याचा फायदा लोकांना निश्चितपणे होईल आणि वायू प्रदूषण पर्यावरणपूरक असल्याकारणाने वायू प्रदूषण होणार नाही.
सर, वनमंत्री गणेश नाईक आता जनता दरबार मीरा भाईंदरला घ्यायला सुरुवात केली. अनेक अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन ते आता अनेक प्रश्न मांडत आहेत. काय वाटतं येणाऱ्या काळात आता तुमच्या
नाही, चांगलं आहे बघा, महायुतीचं सरकार आहे आणि हे महायुतीचं सरकार बघा बिहारमध्ये दाखवून दिलेलं आहे. आमच्या महायुतीचं सरकार बिहारमध्ये पण होतं, महायुतीचं सरकार राज्यामध्ये पण होतं. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जी महाराष्ट्रामध्ये आम्ही 227 जागा निवडून आणल्या 288 पैकी, तशीच परिस्थिती ही बिहारमध्ये झालेली आहे. त्यामुळे महायुती सरकारमधले सगळे जर मंत्री कार्यक्षम असतील तर त्या कार्यक्षम मंत्र्यांच्या माध्यमातून सगळीकडे, भले ठाणे असू द्या, मीरा भाईंदर असू द्या, पालघर असू द्या किंवा विविध महाराष्ट्रातला कुठलाही भाग असू द्या, त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मंत्र्यांनी सोडवायला पाहिजे. गणेश नाईक साहेबांनी जसा मीरा भाईंदरला जनता दरबार घेतलेला आहे, मी सुद्धा ते पालकमंत्री असलेल्या पालघर जिल्ह्यामध्ये घेतला होता. लोकांची समस्या सोडवणं आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे आणि प्रामुख्यानं गणेश नाईक साहेबांनी मीरा भाईंदरला जो जनता दरबार घेतला, कारण त्यांचं डिपार्टमेंट हे वन खातं आहे आणि वन खात्यामध्ये अनेक काही सार्वजनिक शौचालय, स्मशानभूमी आणि जी वन खात्याच्या जमिनीवर नगर परिषदा किंवा ग्रामपंचायतीच्या काळामध्ये उभ्या राहिलेल्या वास्तू आहे, आता जर त्याची रिडेव्हलपमेंट करायची आहे किंवा डागडुजी करायची तर वन खात्याची अडचण येते, त्यामुळे त्यांचा जनता दरबार मीरा भाईंदरमध्ये होणं गरजेचं होतं.
सर, अजून एक
सर,
सर, पाहिलं तर
राजकीय प्रश्न आहे.
गणेश नाईक असं म्हणतायत,
लाडका भाऊ कोण हे लाडकी बहीण ठरवणार आहेत, कारण ज्या
एक मिनिट.
गणेश नाईक असं म्हणतायत की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये संजय केळकर हे ठाणेमध्ये चमत्कार घडवतील.
का नाही चमत्कार घडू शकत? संजय केळकर शेवटी शहराचे आमदार आहेत आणि महायुती सरकारमध्ये ते सुद्धा तेवढेच दावेदार आहेत किंवा अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी केलं म्हणून ते परत तिसऱ्यांदा निवडूनही आलेले आहेत. परत एकदा महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचं, कारण शेवटी महायुतीचं सरकार आहे, महायुतीची सत्ता मीरा ठाण्यामध्ये सुद्धा आहे, महायुतीची जर महायुती भविष्यामध्ये होणार आहे, त्यामुळे कदाचित आमच्या जागा जशा आता 87 आहे त्या 90 पर्यंत 95 पर्यंत जाऊ शकतात, तर त्यांच्या काही ज्या 20-22 जागा आहेत त्या सुद्धा 20, 22, 25 पर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे चमत्कार हा अपेक्षित आहे, त्यांनी तो चमत्कार घडवावा अशा त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. कारण आमचं त्यांचं संख्याबळ वाढलं की महायुतीचं संख्याबळ वाढतं ना.
सर, अजून एक राजकीय प्रश्न आहे. शरद पवारांनी असं जाहीर केलं की स्थानिक लेवलला तुम्ही निर्णय घ्या की कोणाशी स्थानिक लेवलला युती करायची, त्यामुळे तुमच्याकडे जर समजा असा प्रस्ताव आला तर कोणत्याही तुमच्या
नाही, आमची महायुती आहे.
तुम्ही देखील नाराज असल्याने निर्णय घेतलेला आहे.
बघा, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व करत असलेले भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेना, हे तिन्ही महायुती आहे आणि RPI Athawale गट आणि त्याचबरोबर आंबेडकर गट हा आमच्याबरोबर असल्या कारणानं आम्ही इतर दुसऱ्यांबरोबर कोणाबरोबर युती करायचा प्रश्नच येत नाही.
तर काही ठिकाणी राष्ट्रवादी म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी ज्या आहेत त्या एकत्रित आलेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजप असेल किंवा इतर पक्ष असतील, हे महाविकास आघाडीतल्या कोणत्याही पक्षासोबत युती करण्याच्या.
नाही, मला वाटतं तशी परिस्थिती तर आमची आलेली नाही. उलट ते आमच्याकडे पाठपुरावा करतात, युती करा युती करा, परंतु आमची युती अभेद्य आहे, महायुती भक्कम आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जनाधार आम्हाला मिळालेला आहे, विधानसभेलाही मिळाला आणि तशीच परिस्थिती ही येणाऱ्या नगर परिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि महापालिकेला पण मिळणार. त्यामुळे आम्हाला काही कोणाची गरज नाही. परंतु काही लोक हे मात्र नक्की आहे ते आमच्या पाठीमागे लागलेले आहे की आम्हालाही तुमच्यात घ्या, आम्हालाही तुमच्यात घ्या, पण आता वेळ निघून गेलेली आहे.
तर बीजेपी आणि निवडणूक आयोगांची
सर, ठाणे महानगरमध्ये पाहिलं तर जे लाडका भाऊ कोण हे लाडक्या बहिणी ठरवणार आहेत, कारण 17च्या निवडणुकीनंतर पाहिलं तर जे मतदार वाढलेले आहेत त्यामध्ये लाडक्या बहिणीची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येते, म्हणून लाडक्या बहिणी लाडका भाऊ ठरवणार आहेत. त्यामुळे काय वाटतं, लाडक्या बहिणी कोणाला
हरकत नाही. बघा, तुम्ही जर बघितलं तर पूर्ण महापालिका, ज्या ज्या ठिकाणी महापालिका आहे किंवा जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे किंवा नगर परिषद आहे, महिलांची संख्या लक्षणीय आहे. म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींची संख्या लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा लक्षणीय आहे. त्यामुळे एखाद्या ठिकाणी जर नगराध्यक्षपदाचा उमेदवार जर हा पुरुष असेल आणि नगरसेविका जर जास्त त्या ठिकाणी असेल, म्हणजे आमच्या लाडक्या बहिणी, तर निश्चितपणे नगराध्यक्ष आपल्या भावाला निवडून देण्याचे अधिकार त्यांना सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा लाडक्या बहिणींची जास्त सेवा आजकाल करतोय.
तर रोहित पवारचं म्हणणं आहे,
अंबादास दानवेचं म्हणणं आहे की पार्थ पवार प्रकरणामध्ये अजित पवार हे सत्तेतून बाहेर पडणार होते, परंतु महायुतीतल्या नेत्यांनी त्यांना समजून घालण्याचा प्रयत्न केला.
नाही बघा, अंबादास दानवे रोज आता काय झालंय, संजय राऊत आता शांत आहेत, कारण आम्ही सदिच्छा सगळ्यांनी, शिंदे साहेबांनी आणि आम्ही सगळ्यांनी त्यांना दिली आहे की लवकरात लवकर त्यांनी बरे व्हावे.
आज वाढदिवस आहे, वाढदिवस देखील आहे.
परंतु आज त्यांचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. म्हणजे त्यांनी ह्या आपल्या जीवनाची किमान 100 वर्ष तरी अतिशय चांगल्या प्रकारे तंदुरुस्तपणे जगावं ही सुद्धा आपण आई जगदंबेला मी प्रार्थना करतो. पण त्याचबरोबर त्यांची जागा घेण्याचा एक केविलवाणा प्रयत्न अंबादास दानवे करतायत, परंतु संजय राऊत आहे, त्यांची जागा कोणी घेऊ शकत नाही.
दिल्लीनंतर आता श्रीनगरला देखील बॉम्ब ब्लास्ट झालेला आहे. याच्यामध्ये पाकिस्तान अँटी टेररिझमचे पॅसेज त्यांनी त्याची खबरदारी घेतलेली आहे की आमच्या माध्यमातून हे श्रीनगरला धमाका, याच्यामध्ये 7 लोक मृत्युमुखी पडलेले आहे, तर 30हून अधिक लोक जे आहेत ते जखमी आहेत.
नाही, बरोबर आहे की ही अतिशय भयानक आणि अशा प्रकारे दिल्लीला घडलेला बॉम्बस्फोट किंवा श्रीनगरला घडलेला बॉम्बस्फोट आपल्या दृष्टीनं अतिशय हानिकारक आहे आणि पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री म्हणून अमित भाई शहा या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे जे आरोपी आहेत किंवा जे गुन्हेगार आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ते सोडणार नाहीये. प्रत्येकाला त्यांची शिक्षा ही मिळणारच आणि केंद्र सरकार त्या कामी योग्य ते कारवाई करतायत, ते सक्षम आहे.
सर, रोहित पवार असं म्हणतायत की सत्ता स्थापनेसाठी गुवाहाटी वाया सुरत असा प्रवास झालेला आहे, तर तिकडे बिहारमध्ये हरियाणा टू बिहार वाया
बघा, आता अहो पराभूत झाले हे मान्य करा, आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला कौल दिला हे मान्य करा, महायुतीच्या सरकारनं अतिशय चांगल्या प्रकारचं काम प्रत्येक महाराष्ट्र असू द्या किंवा बिहारमध्ये केलं हे मान्य करा.
महाराष्ट्र असा
किती दिवस असे आरोप प्रत्यारोप करत राहणार? आरोप केल्यानंतर जी राहुल गांधींची परिस्थिती बिहारमध्ये झाली तीच परिस्थिती रोहित पवारांची महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
मात्र निवडणूक आयोग आणि भाजप हातात हात मिळवून.
माजिवडा येथे आपण पाहिलं प्राण्यांसाठी प्राणी गॅस दाहिनी या ठिकाणी सुरू झालेले आहे.
आम्ही चल ना पुढं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सर इथे चला मागे.
थोडं थांब ना जरा. एक मिनिट, थोडं बाजूला मॅडम, जरा बाजूला.
या ठिकाणी आपण पाहू शकतो प्राणी मित्रांकडून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे आभार या ठिकाणी मानण्यात येत आहेत.
अरे हे पूर्ण घ्यायचं.
समोर एक पुढं बघा.
एक व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
खाली घेणार रे. हो अक्षय सर, जरा असं अरेंज करा ना. खाली घे ना, खाली घे ना जरा.
सर थोडे असे ना प्लीज.
त्याला सांग ना इकडे यायला.
मागे रे, गाडी घेऊन दे फोटो.
चला चला.
मला एक फोटो, एक फोटो थांबा, एक फोटो.
स्पीड वा थोडं. आता स्पीड वा, स्पीड वा अजित, स्पीड.
गणेश स्वराज, गणेश स्वराज.
मागे ना सर.
हो मॅडम इकडे, शेठ इकडे.
सर थोडे मागे ना, सर थोडे.
हो. एक फोटो, एक फोटो.
सर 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 एक प्लेन फोटो.
चल चल चला चला सर चला.
शूटिंग संपत नाही.
ए ओ कदम साहेब.
ए थांबा, इकडे इकडे, एक मिनिट, एक मिनिट. काका काका, एक मिनिट.
घे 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 घे.
एक फोटो असं स्पीड.
अरे मागे आहे ना.
बस करा, शूटिंग बस करा प्लीज.
अरे जरा मागे रे, जरा एक फोटो ए.
थोडं बॉडी जरा, पोलिसवाले ना थोडं मागे.
यार किती वेळा घेशील यार? चार चार लोक.
थोडे मागे वाला बॉडी, थोडे मागे.
एक दोन.
हो मॅडम, मॅडम समोर समोर, सर्वांनी समोर.
सर सर, समोर समोर.
समोर.
आपण पाहिलं आताच महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते प्राण्यांसाठी उभारण्यात आलेल्या या गॅस दाहिनीचे लोकार्पण झालेले आहे. काही प्राणीमित्र आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आताच लोकार्पण झालेलं आहे. आपल्या माध्यमातून आपण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. सोडा सोडा, काय सांगाल?
अतिशय म्हणजे शहराच्या दृष्टीने सगळ्यात मोठी बाब आहे की एका लोकप्रतिनिधींनी ज्या गोष्टीकडे प्राधान्याने बघितलं नाही तरी चालणार आहे, कारण ते काय त्यांचे मतदार नाही, परंतु एवढ्या हिरिरीने सगळ्या एकूण काटेकोरपणे प्रत्येक गोष्टीची आखणी करून हे मूर्तिमंतास येणं हे मला वाटतं या शहरातल्या प्राणीमित्रांचं आणि प्राण्यांचं भाग्य आहे आणि त्याच्याकरता मी त्यांचा शतशः आभारी आहे.
प्राणीमित्रांना काय आव्हान कराल करण्यासाठी?
प्राणीमित्रांना एवढंच माझा एक असं असेल की हे नुसतं पाळीव प्राणी नाही, तर हे लहान प्राण्यांचं दहनभूमी आहे. ही जाहिरात त्यांनी सगळीकडे केलेली पाहिजे. रस्त्यावरती एखादा जर डॉग जर मेला असेल तर आपल्या घरच्या पाळीव प्राण्यांमुळे त्याचा देखील अंत्यविधी व्हायला पाहिजे. ही भावना मला वाटतं सगळ्यांना पाहिजे आणि याचा प्रसार हा सगळीकडे झाला पाहिजे, ज्यांनी पर्यावरणाला पण मदत होईल आणि त्या प्राणीमात्राच्या शेवटचा जो काय प्रवास आहे तो देखील सुखकरपणे होईल असं मला वाटतं.
सर, अखेर ज्या दिवसाची सगळे प्राणीमित्र वाट पाहत होते तो दिवस आलेला आहे, कसा आनंद होतो?
खूप आनंद झाला. एकतर म्हणजे सरनाईक साहेबांना हे मोठे ईश्वराचे कायम त्यांच्या पाठी आशीर्वाद राहतील, कारण हे खूप मोठं काम केलेलं आहे आणि आपल्या स्मार्ट सिटीप्रमाणे आपल्याकडे पण आता हे नॉन पोल्युटेड असं हे प्राण्यांचं दहन होईल आणि ह्यांनी आपली स्मार्ट सिटी ही खरोखरच.
यांचं घ्या.
ताई, कसा आनंद होतोय अखेर ज्या क्षणाची सगळे प्राणीमित्र वाट पाहत होते तो क्षण आलेला आहे.
हो, खूप खूप आनंद होतोय, कारण की हा आमचा इमोशनल जो क्षण असतो तो इथे पूर्ण होईल आता. त्यामुळे सरनाईक साहेबांचे खूप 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 आभार मानते मी.
नक्कीच आपण पाहिलं प्राणीमित्र या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतायत. सर, कसा आनंद होतोय ज्या दिवसाची अखेर वाट पाहत होते तो दिवस?
खूप चांगलं वाटलं, कारण की आता एक कुठेतरी ते मृतदेहाची विल्हेवाट लावण्यापेक्षा आता एक हक्काचं इथे एक ठिकाण झालं की जिथे स्ट्रे डॉग्स किंवा पाळलेले प्राणी त्यांचं व्यवस्थित दहन होऊ शकतं, त्यांना एक चांगली जागा मिळाली. याबद्दल आपले परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांचे खरोखर मनपूर्वक आभार.
कारण ही गोष्ट बरेच दिवस प्रलंबित होती, त्यांनी ती मागणी पूर्ण केली, त्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं की अखेर ठाण्यामध्ये प्रथमच माजिवडा गाव येथे प्राण्यांसाठी गॅस दाहिनी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि याचा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो प्राणी मित्रांना मिळालेला आहे. आणि इथे फक्त पाळीव प्राणीच नाही तर सर्व स्वरूपाच्या प्राण्यांना अंतिम निरोप जो आहे तो देण्यात येणार आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता Thane Liveला फॉलो करा.